गावाकडची सकाळ आणि त्या सकाळचा सुगंध काहीतरी वेगळाच असतो. अशी आहे आमच्या गावाकडची सुंदर आणि सुगंधी सकाळ.
कडीपत्त्याच्या काड्या तिथल्या झाडाला लग्न करायचं
सकाळी सकाळी पक्ष्यांचा आवाज, हिरवीगार झाडे हलताना. तर हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Pihuranis Diaries या यूट्यूब चॅनलवरती. तर आज तुम्हाला आमच्या व्लॉगमध्ये दिसणार आहे आमची मम्मी चुलीवर बनवणार आहे भाकरी आणि टोमॅटोची चटणी. तर चुलीवरच्या स्वयंपाकाचा आनंद घ्या आणि आमचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की पाहत राहा.
काय मग
मम्मीने बनवलेल्या चुलीवरच्या भाकरीची चव काहीतरी वेगळीच असते.
तोंड कधी वाकडं केलं? लाकडं मोडताना ते निवडून दाखवलेलं आहे ते ना.
हम्म पलट. बघा किती मस्त आणि टंब फुगते भाकर चुलीवरची, एक नंबर.
उलटा झाला की पण उलटा येईल असेल बाळा.
भाकर दोन मिनिट हातात पकडू शकतील का घासून गरम असं?
हो पकडते की. हा, नमस्कार मंडळी, या चुलीवरच्या गरम गरम भाकरी खाण्यासाठी. हा बिना उलटण्याची दिसते की बारीक बारीक.
हं.
वरी टाकताना दाखवणार.
हम्म. हम्म.
ते थोडं मला पीठ आणून देतेस माया?
पलीकडला डबा का?
हो. Thank you kilo.
हम्म. हम्म.
लॉंग व्हिडिओ मध्ये.
तर रेडी आहे आमची चुलीवरची भाकरी आणि चटणी.
कशी वाटली तुम्हाला चुलीवरची भाकरी आणि चटणी? कमेंट करून लवकरात लवकर कळवा. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद.